सावळ्याची जणू सावळी. 1 ऑक्टोबर प्रोमोमध्ये साऊ एका मुलीचा जीव वाचवते, पण त्यामध्ये तिच्या पायाला दुखापत होते. सोम म्हणतो, दादा, हिला हॉस्पिटलला घेऊन जावं लागेल. साऊ म्हणते, नाही नाही, मी ठीक आहे, एवढं काही नाही झालं. पण सारंग बघतो तिच्या पायातून रक्त येत असतं. तो काय ऐकत नाही, तिला गाडीत बसवतो आणि घेऊन जात असतो आणि म्हणतो, खरं सांगा, त्या कार्यक्रमामध्ये कोण गात होतं? नाही म्हणजे ताराचा आवाज मी कधीच विसरू शकत नाही. साऊ घाबरून म्हणते, नाही नाही, मोबाईलवर गाणं लावलं होतं. कारण साऊ तिच्या मैत्रिणीच्या हळदीमध्ये गात असते आणि सारंग आणि सोम ऐकतात. सारंग तिथे जातो, पण गाणं संपलेलं असतं आणि त्या साऊ म्हणते, तुम्ही आत नाही जाऊ शकत, बायकांचा कार्यक्रम चालू आहे. ती त्याला प्रसाद देते. आता सारंग तिच्याकडे बघत असतो आणि निघून जातो. त्यानंतर सारंग आणि सोम गुंडांचा पाठलाग करत असतात. त्या नादात गुंडांची गाडी झाडाला धडकते आणि आग लागते. त्यामध्ये नेमकी एक मुलगी अडकते. साऊ पळत जाते आणि तिला वाचवते. आता सारंग तिला गाडीत म्हणतो, खरं सांगा कोण गात होतं? पण मी ओळखलं या तारामागचा गाणारा चेहरा कोणाचा आहे. आता मात्र साऊ शॉकून बघायला लागते. 1 ऑक्टोबर प्रोमोमध्ये अलका जगन्नाथला म्हणते, फार काही होत नाही ना? जगन्नाथ म्हणतो, आधीच उशीर झाला आहे. आता सारंगच्या आयुष्यामध्ये आपण सुंदर मुलगी घेऊन यायची आणि ती मुलगी मेंदळ्यांच्या घरात पेरायची. अलका विचारते, सावलीचं काय? जगन्नाथ म्हणतो, ग्रहांची स्थिती बदलायची, सावली भागवत होणार मेंदळ्यांच्या घरातली सून. आता सारंग सावलीला डॉक्टरांकडे घेऊन जातो. पायातून रक्त येत असतं, त्यामुळे ते ट्रीटमेंट करत असतात. आता साऊला इंजेक्शनची खूप भीती वाटते. शेजारी सारंग उभा असतो. ती पटकन हात पकडते आणि त्याला चिपकते. हे बघून सारंग स्माईल करतो. एका कार्यक्रमामध्ये भैरव आणि तारा असतात. एक जण येते म्हणते, तारा मोबाईल दाखवत म्हणते, तुझ्यासोबत ती सावली असते ना, तिने बघ कसलं भारी गाणं गायलंय. आता सगळ्यात जणी सावलीचा व्हिडिओ बघायला लागतात. ती मैत्रिणीच्या कार्यक्रमामध्ये डान्स पण करत असते आणि गाणं पण म्हणते. आता तारा आणि भैरवीची तळपायाची आग मस्तकाला जाते. सारंग गाडीतून सावलं घेऊन चाललेला असतो आणि म्हणतो, जेव्हा जेव्हा मी ताराचं गाणं ऐकतो ना तेव्हा स्वर्ग सुख मिळतं. त्या आवाजामध्ये ना काहीतरी रहस्य दडलंय. मला आज कळलं की ताराच्या आवाजामागे कुणाचा हात आहे. आता सावली त्याच्याकडे बघत असते आणि सारंग तिच्याकडे. सोम, सारंग आणि साऊ नारळाचं पाणी पित असतात. तेवढ्यात भैरवी आणि तारा त्या तिघांना बघत असते. ते बघून ताराचा खूप जळफळाट होतो आणि भैरवीला खूप राग येतो. सारंग साऊशी मस्त गप्पा मारत असतो. हे बघून आता भैरवी चांगलीच हादरते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.